Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
बालविवाह रोखण्यात बिडकीन पोलिसांना यश. जिल्हा बालविकास अधिकारी यांच्या मदतीने बालविवाह रोखण्यात यश. आज बिडकीन येथील श्रीकृष्ण मंगल कार्यालय येथे बालकल्याण अधिकारी आम्रपाली बोर्डे यांनी श्रीकृष्ण मंगल कार्यालय बिडकीन येथे एका अल्पवयीन मुलीचा बालविवाह होत असल्याबाबत माहिती दिली. अशा प्राप्त माहितीवरून पोलीस उपनिरीक्षक महेश घुगे सोबत सहफौजदार निकाळजे, पोलीस हेड कॉन्स्टेबल साळवे एकशे अडोतीस, पोलीस हेड कॉन्स्टेबल सहाशे एकाहत्तर मगर व बालकल्याण अधिकारी श्री नितेश धुर्वे असे श्रीकृष्ण मंगल कार्यालय बिडकीन येथे गेले असता अल्पवयीन मुलगी राहणार बिडकीन हिचा विवाह पाथरदाता, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर येथील मुलासोबत होत असल्याचे अल्पवयीन मुलीचे आईवडील व नवरा मुलगा तसेच त्याचे आईवडील यांना सदर नवरी मुलगी अल्पवयीन ही अठरा वर्षाखालील असून सदर अल्पवयीन मुलीचे वय अठरा वर्ष होईपर्यंत लग्न करू नये व सदर अल्पवयीन मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदर लग्न केल्यास आपल्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल याबाबत समज देऊन तसेच बंधपत्र घेण्यात आले व मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत लग्न न करण्याबाबत मुलीचे आईवडील यांना समज देऊन जिल्हा बालविकास अधिकारी यांच्या मदतीने बालविवाह रोखण्यास बिडकीन पोलिसांना यश आले आहे. जिल्हा प्रतिनिधी दिलीप जोशी, हिंदवी स्वराज्य न्यूज, छत्रपती संभाजीनगर.